नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज आपण मित्रांनो अंदाज नाही, काही माहिती सांगणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण सातत्याने हवामानाचे अंदाज देत आलेले आहोत आणि त्या पद्धतीने वातावरण महाराष्ट्रात घडले आहे, घडत आहे. आपण सांगितले होते की दीपावलीमध्ये नद्यांना पूर येईल, तर मित्रांनो बऱ्यापैकी नद्यांना पूर आला. खूप जुना आपला अंदाज आहे की चार नोव्हेंबरपासून राज्यातील पाऊस उघडत आहे आणि पहिला डब्ल्यू बी हा तीन तारखेला येणार आहे, तो तीन तारखेला दाखल झालेला आहे. आणि का आज काल चार तारीख, आज पाच तारीख मित्रांनो, बऱ्यापैकी जम्मू काश्मीरमध्ये हिमवृष्टीला सुरुवात झालेली आहे, बर्फवृष्टी नव्हे. आणि या हिमवृष्टीचा परिणाम म्हणून राज्याच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण वाढत राहणार आहे मित्रांनो. यामध्ये उत्तर साईडला नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, त्यानंतर अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अगदी नागपूर हा संपूर्ण भाग, अगदी इकडं जर पूर्व मराठवाडा जर पूर्व विदर्भ जर सोडला तर संपूर्ण या उत्तर साईडला थंडीचं प्रमाण हे वाढणार आहे. पण मित्रांनो, आपण या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये असं नमूद केलेलं होतं की दिवसा ढगाचं आच्छादन कमी असेल, बऱ्यापैकी ढग नष्ट झालेले असतील, आकाश निरभ्र असेल आणि अशा कंडिशनमध्ये टेम्परेचर वाढलेलं असणार आहे आणि टेम्परेचर वाढल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन होणार आहे, पाण्याची वाफ बनणार आहे, त्यामुळे रात्रीची थंडी वाढणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. दिवसाची थंडी सध्या राज्यात राहणार नाही. अशा या रात्रीच्या थंडीला आपण गुलाबी थंडी या नावानं सुद्धा ओळखतो. मित्रांनो, दिवसा टेम्परेचर आणि रात्री ची थंडी हे राहणार आहे. बऱ्यापैकी राज्यातला पारा हा अगदी बारा ते चौदा अंशापर्यंत घसरण्याची शक्यता आहे रात्रीचा. त्यामुळे मित्रांनो, रात्री थंडी ही आता निश्चित झालेली आहे आणि हा थंडीचा जो कालावधी असणार आहे हा साधारणतः सोळा सतरा नोव्हेंबर पर्यंत राहणार आहे. सतरा नोव्हेंबर ते आठ डिसेंबर, सतरा नोव्हेंबर ते आठ डिसेंबर पर्यंत परत एकदा बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन महाराष्ट्रात ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आणि दक्षिण महाराष्ट्रात काही भागात पाऊस पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण परत एक मित्रांनो, डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता ही जवळपास साठ सत्तर टक्के तयार झालेली आहे. ते कसं बनेल, कधी बनेल या संदर्भातले अंदाज आपण वेळोवेळी देऊ, परंतु हे सर्व गोष्टी लक्षात घेता मित्रांनो राज्याच्या उत्तर साईडकडून थंडीचं प्रमाण निश्चित राहणार आहे. अगदी मराठवाड्याच्या उत्तर भागापर्यंत, यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, अगदी मित्रांनो थोडंसं खाली आपण जर दक्षिणेकडे गेलो धाराशिव, लातूर, त्यानंतर तुमचं सोलापूर या भागात जर थोडंसं या भागात थोडीशी थंडी कमी राहील, कारण या भागावर पूर्णपणे कर्नाटक आणि दक्षिणेकडील राज्यांच्या वातावरणाचा परिणाम असतो. दक्षिणेकडे थोडंसं टेम्परेचर जास्त असल्या कारणानं या भागात थोडंसं थंडीचं प्रमाण निश्चित कमी राहील. थंडी राहील असं राहणार नाही असं नाही, परंतु कमी राहील. आपला सातत्याने आपण अंदाज सांगितलेला की जेमतेम थंडी ही नोव्हेंबरमध्ये आपल्याला जाणवेल आणि मित्रांनो त्याची सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी आता राज्यातून पाऊस हा निघून गेलेला आहे. अशा रीतीनं ही माहिती आवडल्यास आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.